महायुती सरकारला शंभर दिवस पूर्ण झालेत. बहुमत असलेल्या फडणवीस सरकारच्या शेती, शिक्षण, आरोग्य क्षेत्रासह कायदा सुव्यवस्थेच्या कामगिरीचा सकाळ माध्यम समूहानं लेखाजोखा मांडलाय. पाहूया महाराष्ट्राच्या अपेक्षा महायुती सरकार पूर्ण करते का? फडणवीस सरकारच्या कामगिरीचं मूल्यांकन आपण सुरुवातीलाच पाहूया. बघा, ग्राफिक्सच्या माध्यमातून बघूया आपण नागरिकांचं काय म्हणणं आहे. बघा, चांगली कामगिरी झाली असं चोपन्न टक्के महाराष्ट्राच्या नागरिकांना वाटतंय, तर समाधानी नागरिक आहेत एकोणीस टक्के, तर सत्तावीस टक्के नागरिकांना वाटतंय की नाही, सरकार अपेक्षेला आमच्या उतरलेलं नाही, वाईट कामगिरी झालेली आहे. बघा, फडणवीस सरकारच्या कामगिरीचं मूल्यांकन आहे. अभ्यास काय सांगतोय सकाळ माध्यम समूहाचा, चोपन्न टक्के नागरिक म्हणतात चांगली कामगिरी आहे, समाधानी आहेत एकोणीस टक्के नागरिक, तर वाईट कामगिरी झाली असं सत्तावन्न सत्तावीस टक्के महाराष्ट्राच्या नागरिकांना वाटतंय.